क्या बाजार हो? क्या
बाजार इनको पूछ रहे.
ओ सेठ, क्या लगा?
माल लेते तुम.
उसका लगा तो 300, इसका लगा तो मीडियम का, हाँ.
ऐसा ही निकलेगा. 230 रुपये लगेगा.
तो बदला गोल्टी.
ओ सेठ,
या दोनच राहिले मालाच्या.
उसका क्या 300?
230 रुपये खाली होने वाला.
230.
खाली होने, खाली होने, खाली होने. कमी करने वाला मांग रहा है.
खाली करते ना पण नाही, तिकडे जाऊन परत उडवा 30-40 रुपये.
230 में क्या उड़ा? कितने बचेगा?
22 जाली.
230 में उड़ाएंगे तो कितना बचेगा किसान को? किसान भी लह रहा.
वही तो, किसान ये हालत खराब है किसान की अभी.
जब किसान.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव बघण्यासाठी. दररोज तुलनेत आवकेचा विचार करता दोन लाईनीची आवक निम्म्यापर्यंत आहे, पण आज काय एवढी पाहिजे तेवढ्या गाड्या नाही मित्रांनो. आवक कमीच आहे दररोजच्या तुलनेत, आज आवक कमी मित्रांनो. संध्याकाळच्या टायमाला बघू मंडीमध्ये जाऊन आता काही सुधार झाला आहे का मंडीत, का अजून तीच चालू आहे. सुपर मालाला काय चालू आहे, मीडियम मालाला काय चालू आहे आणि त्याच्यापेक्षा जे लोकल माल आहे, जुने माल, त्यांना काय चालू आहे ते जाणून घेऊ. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. सबस्क्राईब करून द्या, बेल आयकॉन दाबून द्या. आपले कांद्याचे पण व्हिडिओ आपण सकाळचे टाकत राहतो मित्रांनो, ट्रॅक्टरचे आणि पिकअपचे दोन्ही पण सरासरी टाकत राहतो कांद्याचे. बघू आता टोमॅटोचा बाजारभाव काय चालू आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सरासरी बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल. आणि शेतकऱ्यांची पण मुलाखत घेऊ मित्रांनो आपण, सरासरीची काय परिस्थिती शेतकऱ्यांची ते जाणून घेऊ. कुठला माल दादा? कुठला आहे माल?
पाड्याचा.
निळवंडी पाडा. काय भाव मागितला आज?
मागितलं 3.5.
3.5 पर्यंत मागितला. हा मोठा का?
ना.
ठीक. व्हरायटी कोणती?
225 नारे मान.
200. ग्राफ्टिंग आहे का?
नाही.
साधी.
चालेल.
काय अपेक्षा आहे आपली? काय भाव जायला पाहिजे?
इथं मागितलं 350 रुपये, पण मग तिथं लागला पाहिजे.
तिकडे जाऊन परत 30-40 रुपये उडवतेच भाऊ.
असं आहे.
ठीक आहे. मागचा काय बदल होता मागचा?
मागचा 300 रुपये, नाही, 600 रुपये दिला.
किती दिवस झाले?
ते 8 दिवस झाले.
8 दिवस झाले. ठीक आहे, चालेल चालेल. अजून किती दिवस चालले प्लॉट तिकडं?
नाही ना.
एक महिना फुल चालतील अजून. ठीक आहे, चालेल चालेल. काही दुऱ्या चालू आहे का?
नाही नाही.
हेच प्लॉट नवीन चालू?
हा, नवे प्लॉट.
चालेल चालेल. कुठला माल दादा?
उमराळ्याचा.
ग्राफ्टिंग का? काय भाव मागितला आज?
अजून मागितलं नाही, आज लेट झाले थोडा.
हा ना. काय अपेक्षा आपली?
350 रुपयापर्यंत अपेक्षा.
जायला पाहिजे, खाली व्हायला पाहिजे. ठीक आहे. काय चालू आहे शेट मंडी, काय चालू आहे तुमची?
250, 300, 350.
3.5 पर्यंत चालू आहे का? खाली होने वाली काय रेट आहे?
खाली होने वाले हैं, माल जसा है तसाच भाव.
ठीक आहे, चालेल चला. आणि इंस्टाला युट्यूबला दोन्ही पण. मीडियमला काय भाव मागितलं काका आज?
पूछो.
बोलो भाई, बोलो, मांगो ना अभी.
क्या बाजार हो, क्या
बाजार इनको पूछ रहे.
ओ सेठ, क्या लगा?
माल लेते तुम.
उसका लगा तो 300, इसका लगा तो मीडियम हाँ.
ऐसा ही निकलेगा. 230 रुपये लगेगा.
तो बदला गोल्टी.
ओ सेठ,
या दोनच राहिले मालाच्या.
हाँ?
उसका क्या 300?
230 रुपये खाली होने वाला.
230.
खाली होने, खाली होने, खाली कमी करने वाला मांग रहा है.
खाली करते ना पण नाही, तिकडे जाऊन परत उडवा 30-40 रुपये.
230 में क्या उड़ा, कितने बचेगा?
22 जाली.
230 में उड़ाएंगे तो कितना बचेगा किसान को? किसान भी ले रहा.
वही तो, किसान ये हालत खराब है किसान की अभी.
जब किसान को 1200 का मंडी था तब हालत नहीं खराब था ना.
हाँ, हर एक दिन आता है का.
टाइम अभी आया सेठ जी, आप क्या कर सकते हैं? 230 रुपया में होईल.
61 लागत.
ना ना.
आपलं आहे का?
कितने जाली रे ओ भाई?
155.
बोल बोल बोल.
सेम सगळं वरती चढून बघा.
सांगा यांना रेट सांगा ना तुम्ही.
बोल रेट सांग ना.
400 रुपये.
रेट बराबर बोलना है.
हाँ, बराबर बोला ना.
250 रुपये लगा.
नहीं होगा. 350 से मांग के गए एक, उसको नहीं दिया.
ओ माल पान तो कसा आहे?
माल तो चांगला आहे.
सुपर माल आहे.
सुपर माल.
का एस के एस. ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल दादा?
उमराळे.
उमराळ्याचं. नको घेऊ का व्हिडिओ?
नाही ना.
ओके, चालेल चालेल. शेठजी, काय चालू आहे? मंडी परिस्थिती काय आपली, हैं? बोलिए ना, मंडी की परिस्थिति क्या है अभी?
देख तो रहे मंडी परिस्थिति.
तुम्हारी क्या चालू है? आगे क्या रहेगी?
आगे आगे कुछ नहीं रहेगा भाई.
बढ़ेगा कि नहीं आगे? क्यों, क्या कारण रहेगा न बढ़? हाँ, लोकल चालू है. ठीक है, चालेल. अपना कहाँ जाता है माल?
हमारा हरियाणा जाता है.
ओके, चलेगा, धन्यवाद. काय बा मागितलं शाहूला? काय लावले शाहूला?
शाहूला मी नाही घेत बाबा.
कुठले काका माल कुठला आहे? बोपेगावचा. काय बा मागितलं शाहू? नाही नाही, मागितला काय भाऊ असं? अजून मागितलंच नाही. काय अपेक्षा आहे आपली? 500 रुपयेपर्यंत. ठीक आहे. आणि याला मीडियमला? ठीक. प्लॉट आवरत आले का दोन्ही पण हे? ठीक आहे, चालेल. चला, काय चालू आहे मंडी? काय चालू आहे सरासरी?
सरासरी चालू आहे 300, 350.
3, 3.5 पर्यंत.
150 रुपये.
150 ते 350 रुपये. ठीक आहे, चालेल. चला, काय बा मागितले दादा आज शाहूला?
350 मागितली.
खाली व्हायचा का पावतीच दिला होता?
पावती दिला होता, गेलो नाही ना आम्ही.
गेले नाही का? काय अपेक्षा आहे आपली?
आमची अपेक्षा 400 रुपये.
400 पर्यंत तरी जायला पाहिजे.
411ला गेली, आज 400.
काल गेला का 411? ठीक आहे, ठीक आहे. कुठला माल आहे आपला?
करंजगाव.
करंजगावचा. किती दिवस चालतील अजून प्लॉट? कितव्या दिवशी पुढे देऊ?
आता तिसरा चौथा दिवस.
लाल चांगला होता बहुतेक.
चांगला लाल करून आणला.
ठीक आहे, चालेल चालेल. गोल्टी काय जाते हो याची?
150 रुपये ती लागून जायला, मग गेलोच नाही आम्ही.
चालेल, ओके, धन्यवाद. दिली का दादा? काय भाव दिला? 251 रुपये. ठीक.
खाली
नाही हो, नाही नाही, 200
असं ना काय?
बामणाचा माल आहे, त्याच्यामुळे थोडं योग्य योग्य भाव लागल्या जाईल.
हा.
बाकी नाही काही.
नाही ना.
मराठ्याचा असतं तर थोडा डाऊन मध्ये जात.
चालेल, इथं जातीवाद झालेलं का आता?
हो, जातीवाद खूप खूप जातीवाद.
चालेल चालेल.
मुख्यमंत्री यांचा असल्यामुळे बरं आहे.
कुठला माल दादा आपला? ओके.
प्रसिद्ध गावचे आहेत.
हा ना.
हा, त्यांच्या गावाला सुद्धा त्यांनी शेती केली, त्याच्यामुळे त्यांना थोडंफार अपेक्षा, डिमांड आहे, डिमांड भरपूर.
डिमांड आहे बा. बरोबर आहे. चालेल चला. काय माहितलं काका आज मीडियमला मोठा?
आज 271 लावला होता, परत आलो.
271 लावला होता.
हा, 350ची पावती होती ना, त्यांना मला 300 रुपये लावा.
काय भावाने खाली करत होते? हा हा, त्यांनी 271 लावलं.
हा, 200 या मोठ्या मालाची बर का.
ठीक आहे, आपली काय अपेक्षा? हा, आणि हा बाकीचा
हा तो 120 रुपये.
सरलाट का?
हा, 120 रुपये मागे.
ठीक आहे, चालेल चालेल. 300 पर्यंत तरी जायला पाहिजे अशी अपेक्षा आहे आपली.
हा हा 300 पर्यंत जायला पाहिजे.
हा
हा 150 पर्यंत, 150, 170 पर्यंत जायला पाहिजे.
ठीक आहे, चालेल. अजून किती दिवस चालेल प्लॉट?
अजून एक महिना.
एक महिना चालते. गाव कोणतं आपलं?
हा, कादवा माळुंगी.
गाव कोणतं? ओके, चालेल चालेल, धन्यवाद. माल देखो ना, कडक आहे. काय भाव मागितलं काका आज?
काय भाऊ, 180 मागितलं भाऊ.
180 दिला का?
नाही दिला, चाललंय अजून. 200 रुपये म्हणतो आम्ही.
अजून व्यवहारात चालू आहे भाऊ.
व्यवहारच चालू आहे, काय करणार?
ठीक आहे, चालेल. काय परिस्थिती राहील इडून पुढे, वाटतं काय?
पुढे शक्यता कमीच आहे आता.
आता आवरत आले का आपले?
टमाट्या हा आता म्हणजे दुरीचे माल आहे, आता काय करणार?
नाही तर मग कुठंच ना का आता नसेल आवरत असेल तर. दुरीला किती खर्च केला हो?
दुरीला खर्च सुरुवात करायची होती आता, पण आता नाही.
हा का? पण आता नाही, अपेक्षाच नाही राहिली बा. ठीक आहे, चालेल. गाव कोणतं आपलं?
आपलं जांबुटकर.
ओके, चालेल चला, धन्यवाद दादा.
200, 250, 350.
व्हरायटी कोणती?
1057.
1057. ठीक, 1557 का 1057?
1057.
ठीक. कुठला आहे माल?
मानोरी मुख्य माल.
मांजोरीचा. ठीक. काय अपेक्षा आहे आपली, काय रेटने जायला पाहिजे?
250-300 रुपये 300 जायला पाहिजे.
नवीन चालू आहे का आता?
आता 2 दिवस दुसरा खोडा आहे.
दुसरा आहे का? मॉल नाही मोठा आहे माल.
हा ना, हा ना, घेते नाही ना व्यापारी पाहिजे अशी.
ठीक आहे, चालेल चल. किती तारखेची लागवड होते? सप्टेंबर का ऑक्टोबर?
ऑक्टोबरची.
ऑक्टोबर. चालेल चालेल, धन्यवाद. का आज
150 रुपये मागू राहिले.
150 पर्यंत मागितलं, दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली?
250 रुपये जायला पाहिजे.
250 रुपये तरी जायला पाहिजे बुवा. ठीक आहे. अजून किती दिवस चालतील प्लॉट?
आम्ही चार पुढे.
चार एक कुठे दुरी बिरी धरेल काही?
नाही नाही,
चला, तोच चालू आहे बाबा पहिला. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. काय मागितलं दादा शाहू?
शावला अजून कोणी मागा.
शाहूला मागेनच. एक काळा असा होता शाहूचा, पाच फिरायचे व्यापारी. आता शाहू आहे.
2-4 दिवसापूर्वी मागायचे बरं परत आज काय झालं काय?
हा हा ना, अवघड झालं शाहूचं. देशी मालाला डिमांड नाही राहिलं म्हटलं आता. ठीक आहे. मागचा काय बदल आता?
तो 491 दिला,
491. आज मागितलंच नाही अजून.
आज मागितलाच नाही.
ठीक आहे, चालेल चला. गाव कोणतं आपलं?
शिंदे.
काका कुठला आहे माल? तुमचा आहे का? काय भाव मागितला आज?
काय 150 रुपये मागू राहिले.
150 पर्यंत दिला नाही का माझं?
नाही दिला नाही.
काय अपेक्षा आपल्या?
200 रुपये.
200 तरी जायला पाहिजे बाबा आज.
जायला पाहिजे जुने माल.
हा, आवरत आले का?
हा.
घ्या आवरून मग आता, काय नका थोडं आता पुढच्या टाइमपासून मग काय आता का. ठीक. गाव कोणतं आपलं?
दहीगाव.
आज
मागितले 250 300.
250-300 रुपयेपर्यंत मागितलं. कुठला माल आहे?
चांदवड.
चांदवडचा. ठीक, चालेल चला. शाहू आहे का? काय बा मागितलं शाहूला?
300 325.
लय शाहू लागवड झाली हो नंतर. भाव पाहून केली होती काय जास्त लागवड?
हा, मार्केट विकत ना जास्त आहे त्याच्यामुळे.
पण मग आता डिमांडच नाही राहिलं. म्हणजे एक काळ असा होता मागं तर पाच हिंडायचे व्यापारी, आणि आता हा ना 150-200 रुपयांनी फास्ट चालायचे इतर मार्केटपेक्षा.
व्यापारी भेटत नव्हती शाहू त्यांना. हा, 150-200 रुपये जास्त विकायचे.
ठीक आहे. आता या किती तारखेची लागवड होते?
या माय मते ना सप्टेंबरच्या.
सप्टेंबर. ठीक, दोन लेट चालू झाले असेल थोड्याशा. माल कस का निघू राहिले लेटला?
माल चांगला आहे.
माल चांगला आहे त्याच्यामुळे मार्केट पडलं का ना मग असं एक अंदाज.
नाही, असं नाही म्हणता येणार.
पण मग आपल्याकडे जरी कमी आहे, पण बाहेर बऱ्यापैकी माल निघू राहिले असं एक अंदाज.
हा, असं वाटतंय बाहेर जास्त.
लेटमध्ये चांगले माल आहे पहिल्यापेक्षा. ठीक. गाव कोणतं आपलं?
माडी.
ओके. हो, मागितला मोठा शाहू 400 पर्यंत. खाली व्हायचा का? पावतीच दिला होता? पावती दिली होती. कुठला माल आहे?
जपून जाय.
जोपूळ चांदवड.
तांदूळ
ठीक आहे, चालेल चला. काय अपेक्षा आहे आपली
500 रुपये.
शाहूची?
हा,
आता पहिलाच आहे का मागे दिला होता एकदा?
500 550 दिलं ना त्याशी.
हा ना. किती दिवस झाले?
4 दिवस झाले.
ओके, चालेल चला, धन्यवाद. मीडियमला आज
अजून नाही मागितलं, इतक्यात आलोय.
मागितलंच नाही अजून?
इतक्यात आलोय जस्ट 5 मिनिटं झाले.
इतक्यात आले. गाव कोणतं आपलं?
परमोरी.
ओके, चालेल चला. काय अपेक्षा आहे आपली?
मागितलं तर सांगू ना.
नाही नाही, पण तरी एक अपेक्षा असेल ना का 300 जायला पाहिजे, 400 जायला पाहिजे.
म्हणताय बुवा 250-300 चालू आहे आता, मला मीडियम बघू.
ठीक आहे, चालेल चला. ओके.
आले.
काय मागितलं दादा?
250 रुपये.
व्हरायटी कोणती?
ओमिनी.
किती तारखेला लागवड या?
ही 15 ऑगस्ट.
ऑगस्टच्या. माल कुठला आपला?
400.
शेअर कंपनी.
<laughs>
400 स्टोर नाही.
400. यांना त्या 150 रुपयांनी लागत यांना. हे सुपर माल आहे सुपर, ते 350 रुपये जाईल.
हे माझी संग भाव सुद्धा करणार नाही.
नाही.
हे शेतकरी असे इंग्रजीला डायरेक्ट पाठवलं तरी गाडीवर जातील ते.
चालेल चला, जा मग. काय काळ्यावर
जावंच लागेल आता.
व्हरायटी कोणती आहे काका ही?
कोणती 1057 कीर्तिमान.
आणि कीर्तिमान. ठीक. काय बा मागितलं आज?
300 रुपये मागे.
300 दिला नाही का अजून?
नाही दिला अजून.
काय अपेक्षा आहे?
350 पर्यंत गेला पाहिजे.
3.5 पर्यंत जायला पाहिजे. कुठला माल आहे?
मडकी जाम.
ओके. मित्रांनो, जवळपास 6:30चा टाईम आहे. मंडीची परिस्थिती बघता आता मंडीमध्ये माल फक्त शाहूचे जास्त, देशी माल जास्त यायला लागले. शाहूला सुद्धा मित्रांनो डिमांड नाही राहिली पिंपळगावबसवंत मार्केटमध्ये. एक काळ असा होता की शाहूला जवळपास 100 ते 150 200 रुपयेपर्यंत हायेस्ट भाव भेटायचा. आणि आज जर बघितलं तर शाहू पण हायब्रिडच्याच मालाच्या रांगेत आहे. अशा प्रकारे आजचं सरासरी मार्केट आहे मित्रांनो 300 ते 325 रुपयेपर्यंत सुपर मालाला एकदम मागितलंय. एकदम हाय VIP माल आहे त्यांना. आणि जे मीडियम माल आहे ते चालू आहे 150 रुपयापासून तर 250 रुपयेपर्यंतचे सरासरी मंडी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.